मस्साजोग हत्याकांड प्रकरणातील आरोपीचे सध्या केज शहरामध्ये बॅनर झळकताना पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष असलेला विष्णू चाटे हा हत्याकांड प्रकरणातील सह आरोपी असून 2 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणातला आरोपी आहे. सध्या तो फरार आहे आणि त्याचे केज शहरामध्ये बॅनर झळकताना पाहायला मिळत आहेत. बॅनरच्या माध्यमातून त्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्याचं बॅनर सध्या लावण्यात आलंय. हे बॅनर कोणी आणि कुठे छापून लावण्यात आलं याचीही चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी केज शहरवासियांकडून करण्यात येते आहे. तर हे बॅनर जाणीवपूर्वक लावल्याचा देखील आरोप हा नागरिकांकडून करण्यात येतो आहे. हत्याकांड प्रकरणातील सह आरोपी असताना देखील आणि 2 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणातला आरोपी असताना सुद्धा केज शहरामध्ये पोलिसांच्या नाकाखाली टिच्चून अशा प्रकारचे बॅनर लावले जातात. मात्र पोलिसांना आरोपी कसा सापडत नाही अशा प्रकारचा सवालही नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे मात्र खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड याच्या समर्थनार्थ देखील आता काही सोशल मीडिया हँडलर्सकडून सपोर्ट केला जातोय आणि त्याच्या पाठिंब्यासाठी कमेंटच्या माध्यमातून कराड कराड बोलते सबको कोलते, कराडांचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही अशा प्रकारच्या कमेंट केल्या जात आहेत. तर दुसरीकडे जे पत्रकार बातम्या करतायत त्यांच्यावरही लवकरच गुन्हे दाखल केले जातील अशा प्रकारच्या धमक्या सोशल मीडियावर कमेंटच्या माध्यमातून दिल्या जात आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा आता पोलिसांनी कसून तपास करून योग्य कारवाई करण्याची आवश्यकता असल्याचं देखील बोललं जात आहे. तर पोलिसांनी आता तातडीने आरोपींना जर अटक केलं नाही तर मात्र बीड जिल्ह्यातली परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.